पुण्यातील सतीश वाघ यांच्या प्रकरणामध्ये मात्र त्यांच्या बायकोने नवीन नवीन खुलासे द्यायला सुरुवात केली आहे. कारण की ते पिऊन सारखं त्यांना त्रास देत असायचे. विशेष म्हणजे त्यांच्या प्रेमसंबंधामध्ये ते सारखं आड येत असल्याची माहि धक्कादायक माहिती देखील मोहिनी यांनी दिली आहे. कारण की पोलिसांनी तपास केल्यानंतर सतीश वाघ यांच्या हल्लेला हत्येला पत्नी पत्नी मोहिनी वाघ यांच्या अनैतिक संबंधाची किनार असल्याचं स्पष्ट अखेर झालं आहे. हल्लेखोरांनी सतीश वाघ यांचं अपहरण केल्यानंतर त्यांच्या अंगावर जवळपास बहात्तर वार झाले. सतीश वाघ हे दारू पिऊन मोहिनी वाघ यांना सतत त्रास देत असायचे. तसंच प्रेमसंबंधामध्ये आड देखील येत होते. त्यामुळे मोहिनी यांनी पाच लाखां पाच लाखामध्ये त्यांना संपवण्याची सुपारी देखील दिली होती, अशी माहिती पोलिसांच्या तपासामध्ये समोर आली आहे. त्यामुळे आणखी काय माहिती येईल का याचा तपास मात्र पोलीस यंत्रणा करीत आहे. पोलीस सूत्रांनी सांगितल्या माहितीनुसार घटनेनंतर ज्यावेळी पोलीस पोलीस मोहिनी वाघ यांच्या घरी चौकशीसाठी गेले त्यावेळी पतीच्या जाण्याने आपल्याला अति दुःख झाल्याचं नाटक करून पतीसोबत किती छान जमायचे त्याचे काही प्रसंग मोहिनी यांनी कथन केले होते. या दरम्यान काही मिनिटांनी ते मोठ्याने रडायची. आपल्या रडण्याचं आणि आक्रोशाने पोलिसांनी आपल्यावर संशय येणार नाही असं मोहिनीला सातत्याने वाटत असायचं. मात्र पोलिसांची खाकी वर्दी पडताच मात्र सर्व काही त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि अखेर शेवटी या तपासाचा उलगडा देखील झाला.